हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. गाईज, तर घरांपासून करमत नव्हता, घरां बी कोण नव्हता, बोलू कुठेतरी जाऊ. तर आम्ही तिघं आल्या दिंडीगडला. मस्त इकडं वरती जाऊ ना फिरू आम्हा. रस्ता लय भारी दिंडीगडचा. आता अतिशय एकटाच माग आहे आणि चरण बघा, लय खतरनाक रस्ता आहे ना रे. लास्ट टाइम मी पावसाळ्यामध्ये आलतो आपण, आता बऱ्याच महिन्यांचे येतो आणि आतिश एकटाच राहिले मागे, तो दिसत पण नाही. अजून बराच रस्ता जायचा आपल्याला. आज रस्ता जाम खराब आहे, गाडी पण चालणार नाही. रस्ता बनवला पाहिजे होता. महाशिवरात्री पण जवळ आले, महाशिवरात्रीला जाम गर्दी असते इकडे.
ह्यो मोठा ढल आहे बा सगळ्यात.
हम्म एवढं इथला सरळ जर कोण आला तर डायरेक्ट खाले खाईमध्ये. काय करत नाही. आतिश कुठे झाला अजून? हे नाही एकटाच आहे.
चढली गाडी त्या.
नाही चढलंच ना. मी त्याच्या गाडी वाजताना माझी गाडी वाटत नाही चढली असते. खतरनाक
व्ह्यू बघा.
असू दे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर गाईज, गाडी आपली आता वरती जाणार नाही, इथं देवी बांबू लावून ठेवले. गाडी इथं पार्क करून मग वरती जाऊ. त्याला भूक लागले पक्की, तो बोलतो नाश्ता करू पहिले. घरी टोप भरून चहा पिले तरी बघ. घे ना मग आता, घे पटकन. गाईज, पहिले नाश्ता करून घेऊ. याला डोंगर चढा याला सर्व नाही.
हम्म.
आम्ही तिघे झाले, जास्त कोण आहे ना बरोबर. तर गाईज, ट्रॅकिंगला सुरुवात झाली आहे. सुरुवातीलाच आम्हाला दमला. तर गाईज, इथून रस्ता आहे, इथून शॉर्टकट मारला तर आवरा रस्ता वाचल.
चप्पल घेता हाताने, चप्पल ओली झाली. मग शॉर्टकट मारू इथलं. तो एक फोनवर बोलत घेता त्यातला भेटले. चला राहून पटकन सुसाट निघू दे. अजून शॉर्टकट घेता. आई शपथ, शॉर्टकट भारी. डायरेक्ट मधला रस्ता निघू निघू. येऊ ना उन्हाच्या मुलाच वरती गेलो. नजारा काय पण तर असं चढा आहे. पाणी पाहिजे पियाला खाली. जाम सर नाही, दम लागतं आहे. आमच्या बस वरती जाणार. चल, थांबून नाही होणार. वरती पाणी पाहिजे खाली, हातपाय धुवायला. ड्रोन चलो.
यांची आदावत बघा, यांची आदावत बघा.
सरला रे भाई. आता थोडाच लांब राहिले मंदिर. आणि हो नजारा बघा, ह्यो आपला सोनाली हायवे. बेकार दम लागले पण फक्त दहा मिनिटाचा, पाच मिनिटाचा लागतील, पाच मिनिट असं वाटतं आपल्याला, पाच मिनिटं लागतील.
दहा मिनिटं पाच मिनिटं पण नाही.
फायनली गाईज पोचलो अर्ध्या तासानंतर. बेकार दम लागले आम्हाला. गाईज दर्शन झालेलं आहे आपलं आता. तर गाईज आता आलो मंदिराच्या बॅक साईडला आणि इथं इथून व्ह्यू बघा कसा दिसतं. तो पोगाव आहे इथं आणि इथं मॅची चालू आहेत, पोगावचा ग्राउंड. तर गाईज निघलेलो आम्ही आता इथून खाली जाऊ आपण. बराच टाइम झाला, दोन वाजले. बराच आराम केला, बरा वाटला जरा, पण आल्यावर गेला खाली पण आहे काय मंदिरबद्दल जाऊ तिथं. तर गाईज उतरलेलो आहे खाली, आता आपण जाऊ. इकडे पण एक मंदिर आहे असंच गेलं. तर गाईज आता निघतो आम्ही घरी. तर रेडी तर झालंच, जाऊ सर. कंटाळा आला, तीन वाजले इथंच.
One hour later.
Guys तू जा रहे हम मैच देखने के लिए, रोड से विका वो भी. बघा आमचं
इकडे ये इकडे ये.
यो इथे पत्रा आहे, पत्रा आहे रे. काढ स्नॅप, काढ स्नॅप, काढ स्नॅप, काढ ना तुला मी नाही इथं नको.
रंजिना मॉर्निंग.
का देवरुंगची झालं, नॉनकरची झालं, कोणची लागेल?
पहिला राऊंड.
पहिला राऊंड.
और बैटर देखिए छोटा गेंद, उसके बाद.